विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा. अरे तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? धन्यवाद साथियो. आलेल्या सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आमचे गोटाड साहेब यांचे मी या ठिकाणी संघटनेच्या वतीने स्वागत करतो. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून आपले त्रिभुवन साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत, त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेंना वारकरी संप्रदायाचे मुंबई प्रदेश प्रचारक माननीय संतोष भोळे महाराज यांना मी विनंती करतो की त्यांनी विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेंना पुष्पहार अर्पण करायचं आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे साथियो. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कुणबी समाज महासंघाचे प्रतिनिधी माननीय निलेश घोटाड साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी कुळाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेंना पुष्पहार अर्पण करायचे आहे. घोटाड साहेब. अशोक त्रिभुवन साहेब. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे भांडूप शहर अध्यक्ष माननीय जनार्दन महाडिक साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. कांबळे यांना मी विनंती करतो की त्यांनी मेणबत्ती प्रयोजन करायचंय. त्यानंतर प्रदेश उपाध्यक्ष माननीय गोपाळ कांबळे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी मेणबत्ती प्रयोजन करायचं. मुंबई प्रदेश सल्लागार माननीय बाळानंद गायकवाड साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी मेणबत्ती प्रयोजन करायचे.
कार्यकारी सदस्य माननीय पुंडलिक कांबळे साहेब यांना मी विनंती करतो, त्यांनी पुष्प अर्पण करायचं आहे. या कार्यक्रमाला शोभा वाढवण्यासाठी सम्राट वानखडे हे आमच्या विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने ते या कार्यक्रमाचे मेहनत केलेली आहे. त्यांना मी विनंती करतो सम्राट वानखडे यांना की पुष्प अर्पण करायचं. यानंतर महाडिक साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी महापुरुषांच्या प्रतिमेंना पुष्प अर्पण करायचं आहे. आणि अरुण कांबळे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी महापुरुषांच्या प्रतिमेंना पुष्प अर्पण करायचं आहे. त्याताई महाडिक यांना मी विनंती करतो की त्यांनी महापुरुषांच्या प्रतिमेंना पुष्प अर्पण करायचं आहे. नामवंत वकील माननीय बाबासाहेब बनसोडे साहेबांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्यांना मी आमंत्रित करतो की त्यांनी या पंचशील ध्वज महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करून या कार्यक्रमाचा पंचशील ध्वज फडकवावा. माननीय बनसोडे साहेबांच्या हस्ते झेंडा फडकवला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
रमणी सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
जे काय बाबासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम असा नेहमी कार्यक्रम हा जो आहे ना, जसा आज सोने साहेबांनी हा प्रोग्राम चालू केला आहे, असं सगळ्यांनी त्यांचं पाहून येणार असा कार्यक्रम चालू ठेवावे काय आणि अशीच आपली प्रगती होत राहावी.
हे आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. आपली संयुक्त जयंती महापुरुषाची साजरी करत आहे. महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले हे आमच्या संघटनेच्या वतीने संयुक्त जयंती साजरी करण्यात पहिल्याच वर्षी साजरी करत आहे. तरी सर्वांनी आम्हाला उपस्थिती दाखवल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो आणि हे जयंतीचे सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल आपण सर्वांचे मनोगत आणि सर्वांचे स्वागत आणि एवढे बोलून दोन.
धन्यवाद कांबळे साहेब, चांगल्या पद्धतीने आपण थोडक्यात आपण मार्गदर्शन केलं. यानंतर मी समाज प्रबोधन सामाजिक प्रशिक्षण संघटनेचे मुंबई प्रदेश अध्यक्ष माननीय प्रशांत गायकवाड साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाला मार्गदर्शन करायचे.
जय भीम साथियो, आज या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व जे आपले जे संयुक्त महापुरुष, जे सर्व जे महापुरुष आहेत त्यांची आज आपण जयंती साजरी करीत आहोत. तर थोड्याच वेळात आपण बनसोडे साहेबांना विनंती करणार आहोत की त्यांनी आपल्याला दोन शब्द सांगायचे आहेत. जयंतीनं सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद गायकवाड साहेब, आपण सांगितल्या पद्धतीने. साथियो, भांडुप विधानसभेच्या अध्यक्षा माननीय कल्याणीताई गायकवाड या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे मी विनंती करतो. कल्याणीताई गायकवाड त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. कल्याणीताई गायकवाड.
अखंड भारताला शांततेचा संदेश देणारे महाकारुणी भगवान गौतम बुद्ध व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार अभिवादन. अर्थातच इथे आज एवढे ज्येष्ठ मान्यवर जमलेले आहेत. 14 एप्रिल या दिनानिमित्त आपण एकत्रित आलेलो आहोत. 14 एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस आहे. तर त्यांच्या जीवनावर आधारित आज मी थोडंसं बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला होता. त्यांचे नाव भीमराव असे ठेवण्यात आले. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी असे होते व आईचे नाव भीमाई असे होते. त्या काळामध्ये समाजातील हा असा पहिला व्यक्ती होता की जो मॅट्रिक पास झाला. शाळेतील असा पहिला विद्यार्थी होता की मॅट्रिक परीक्षा पास झाला. वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेतलं, पण ते थांबले नाही. त्यांना शिक्षणाची जिद्द होती, शिक्षणाची आवड होती. पुढे त्यांनी 32 डिग्र्याही मिळवल्या. त्याच्यापैकी एक डिग्री अशीही होती की ते 8 वर्ष शिक्षण हे घ्यायचं होतं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणाची जिद्द असल्यामुळे त्यांनी ती डिग्री 2 वर्ष 3 महिन्यातच पूर्ण केली. आणि त्यांना 9 पालेभाषा बोलायला येत होत्या. 5000 वर्षापूर्वीचा विषमतावादीचा इतिहास काढून नव्याने इतिहास निर्माण करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बोलले जाते, कारण त्यांनी राज्याची एवढी देशाची घटना लिहून ठेवलेली आहे, संविधान दिले. आज संविधान लिहून ठेवले म्हणून आपण सर्वजण इथे एकत्रित जमलेलो आहोत. संविधान म्हणजे काय, तर देशाच्या कारभारासंबंधित जे काही व्यवहार आहे, जे काही तरतुदी आहेत, ते एकत्रितपणे व्यवस्थित चालतात, त्याला संविधान असे म्हणतात. 26 नोव्हेंबर हा दिवस आपण संविधान म्हणून साजरा करतो. संविधान तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 2 वर्ष 11 महिने व 18 दिवस एवढा कालावधी लागला होता. एवढेसे बोलून मी माझी इथे दोन शब्द थांबवते आणि 133व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. मान्यवरांनी इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून त्यांचे आभार मानते. जय भीम, जय जिजाऊ.
धन्यवाद कल्याणताई. कल्याणताईसाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवायच्या. साथियो, आम्ही 3 वर्षामध्ये एक महिलांचं नेतृत्व निर्माण केलं, आम्हाला खरं बरं वाटलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं. पुढच्या वर्षी त्या विस्तृत बोलतील. तसेच मी कांबळे त्यांना मी विनंती करतो की त्यांनी एक बाबासाहेबांच्या जीवनावर.
बंधू ग आला मजने वयाला, भीम जयंती सणाला, भीम जयंती सणाला. हर्ष मनाचा सांगू कुणाला, हे डोले एक तन मन धन. हर्ष मनाचा सांगू कुणाला, हे डोले एक तन मन धन. माहेर माझं डोंगर घाट, वाटेवरती झाडी दाट, वाटेवरती झाडी दाट. जिकडे तिकडे हिरवी रान, निसर्गाची आगळी देण, निसर्गाची आगळी देण. घेऊन मजला बंधू निघाला, भीम जयंती सणाला, भीम जयंती सणाला. मैत्रिणीचा हा मेळा जमला, सुमल विमल आणि कमल. मैत्रिणीचा हा मेळा जमला, सुमल विमल आणि कमल. सांगपतीच्या घरची माया बोलू लागल्या या बाया, बोलू लागल्या या बाया. माया ममतेचा गलबलाट झाला भीम जयंती सणाला, भीम जयंती सणाला. बंदूक आला मजने वयाला, भीम जयंती सणाला, भीम जयंती सणाला.
गाला छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. कोणी झाला विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला. दीन दुबळ्यांची उडवून सुस्ती, चातुर्वर्णांची जिरून मस्ती. दीन दुबळ्यांची उडवून सुस्ती, चातुर्वर्णांची जिरून मस्ती. कधी हरला ना ओ कधी हरला ना, कधी हरला ना ज्ञानाची कुस्ती. असा पहिलवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला.
आणलेला आहे तो तुम्हाला पुढे नेता आला तर न्या, पण मागे तरी सोडू नका. आमच्या नेत्यांनी बाबासाहेबांचं अपूर्ण कार्य जाणून न घेतल्यामुळे हा रथ कोसो दूर लांब सोडला, त्याच ठिकाणी सोडला. आणि याचा ज्या ब्राह्मणवादी जातीवादी लोकांनी याचा गैरफायदा घेऊन आपलं आरक्षण संपवलं, शिक्षण संपवलं. आणि म्हणून साथीयो, हा जो जयंतीचा प्रोग्राम आहे, जरी संख्या कमी असली तरी येणाऱ्या भविष्यामध्ये, येणाऱ्या काळामध्ये क्रांती करणारे आपणच लोक आहोत. आणि क्रांती करत असताना मुठभर लोकच, मोजकेच लोक क्रांती करतात आणि क्रांती केल्यानंतर सर्वांना त्याचा फायदा होतो. ह्या महामानवांनी त्या काळात त्यांच्यामध्ये भरपूर लोक होते, परंतु त्यांनीच क्रांती केली आणि त्यांनी केलेल्या क्रांतीचं फळ आज आपल्याला मिळत आहे. आणि म्हणून साथीयो, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचे गुरु शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु राष्ट्रपिता ज्योतिराव फुले. शिवाजी महाराजांचा जो समतावादी रयतेचं राज्य विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये उतरवलं आणि शिक्षणाचं, शाहू महाराजांचं आरक्षण हे संविधानामध्ये उतरवून साथियो, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 395 कलमाचं संविधान लिहिलं. 395 कलमाचं संविधान का लिहिलं? कारण बुद्ध धम्म हा तर्कावर चिकित्सक आहे आणि म्हणून आपण विचार केला पाहिजे.
यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि जयंतीनिमित्त मी माझे दोन शब्द हे सांगू इच्छितो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मूलमंत्र आपल्याला देण्यात आलेला आहे तो म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यापैकी बऱ्यापैकी लोक जे आपला जो समाज बांधव आहे तो त्याबद्दल त्यांची जी जागरूकता आहे ते दिसत नाही आहे. त्या पद्धतीने आपण शिक्षणाचा थोडाफार अभाव असतो, शिक्षण घेत नाहीत आपण, त्यातून बेरोजगारी तयार होते, बेरोजगारीतून आपण दारिद्र्याकडे वाटचाल होत राहते आपली आणि त्यातून क्रिमिनल बॅकग्राऊंड्स वगैरे आपले तयार होत असतात. आणि त्याच पद्धतीनं जो काळ आपला आपण मागे पाहिलेला आहे त्यापेक्षाही अत्यंत वाईट काळ आपण एका ठिकाणी आपण पाहत असतो. आणि त्याबद्दल सांगायचंच म्हणजे फक्त आपण जो दिलेला मूलमंत्र आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, याकडे कुठेतरी आपलं दुर्लक्ष होत चाललेलं आहे. म्हणून मी सर्वांना आणि तरुण पिढींना आपल्याला सांगू इच्छितो, सर्वांनी प्रथम शिक्षणाला प्राधान्य देणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात बऱ्यापैकी आपल्याला भारतीय संविधानाने बाबासाहेब होते म्हणून आपण आहोत ही जाणीव आपण विसरता कामा नये. भारतीय संविधानाचे असे काही कलमे आहेत जेणेकरून ते आपण अभ्यासले पाहिजेत. जसे भारतीय संविधानाचं कलम नंबर 14 सांगतं की कायद्यापुढे सर्व समान आणि सर्वांना कायद्याचं समान संरक्षण. भारतीय संविधानाचं कलम 15 सांगतं जात, धर्म, लिंग आणि जन्माचं ठिकाण याच्यावरून भेदभाव केला जाणार नाही.